ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
आळोबाच्या नावानं चांगभलं, सातवेत वर्धापन दिन, पालखी सोहळ्यासह विविध कार्यक्रम. आळोबाच्या नावानं चांगभलच्या घोषणांनी सातवे परिसर दुमदुमून गेला. आळोबानाथ वर्धापन दिन मोठ्या उत्साहात पार पडला.
संत ज्ञानेश्वर माऊली संत सेवागिरी महाराजांच्या पालखी सोहळ्यास सुरुवात झाली. सोहळ्यामध्ये घोडे, रथ, उंट यांचा समावेश होता. आटपाडी, जिल्हा सांगली येथून 100 जणांचे खास पारंपरिक पथक आले होते. सेवागिरी महाराज पथकांचे जाधव महाराज प्रमुख होते. रस्त्यावरून स्वागत कमानी व आकर्षक रांगोळ्या घातल्या होत्या. प्रमुख मार्गावरून 5 ते 6 तास दिंडी सोहळ्याची मिरवणूक सुरू होती. दिंडी सोहळ्यामध्ये केंद्रीय प्राथमिक जिल्हा परिषद शाळेच्या विद्यार्थी व शिशु विहार शाळेचे पथक, श्रीमती भारा यादव हायस्कूल लेझिम पथक, श्री आळोबानाथ भजनी मंडळ व बालभारती वाद्यवृंद सातवे, श्रीराम वारकरी शिक्षण संस्था आरेवाडी कराड, मुली महिला मंडळ पथके सहभागी झाली होती. ST stand चौकात भव्य दिव्य रिंगण सोहळा पार पडला. मिरवणुकीच्या शेवटी भगतसिंह चौकात भजनी मंडळ, महिला भजनी मंडळ तसेच आटपाडी मंडळाचे वारकरी टाळकरी मंडळींचा टाळ मृदुंगाच्या गजरात सांगता झाली. हजारो भक्तांनी श्री आळोबानाथांचे दर्शन घेतले. कुमारी अमृताताई सातारकर यांच्या कालाकीर्तनाने सांगता झाली. दिवसभर मंदिरामध्ये गर्दी होती. दुपारी 1:30 पासून महाप्रसादाचे शिवाजी चौकात वाटप झाले. 15 ते 20 हजार भक्तांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. महानकार्य न्यूजसाठी संभाजी चौगले, सातवे.